कारण जेव्हा एक लोकप्रतिनिधी असतो जो हजारो लाखोंचं नेतृत्व करतो, लाखो जनता त्यांच्या विचारांना फॉलो करते, जेव्हा ते बोलतात तेव्हा त्यांची विचारधारा लाखोंची विचारधारा होते, ते त्या गोष्टींवर कुठेतरी ठसा उमटवतात आणि खरी आहे असं भासवतात, तेव्हा मात्र ही फार गंभीर बाब होऊन जाते. माझा एक बेसिक प्रश्न आहे सुरेश धस साहेबांना, तुम्ही एक राजकारणी आहात, आम्ही एक कलाकार आहोत. तुम्ही एका दुसऱ्या राजकारणावर कुठेतरी कुरघोडी करताय, टीका करताय, तुमचं जे काय चालू आहे, तुमचं जे काय चालू आहे लखलाभ, तुम्ही ते करत राहा. या सगळ्यांमध्ये तुम्ही कलाकारांना का खेचता? आम्हा कलाकारांचा ह्याच्यामध्ये काय संबंध काय? बीडमध्ये काहीतरी कायदा सुव्यवस्थेचा काही प्रश्न निर्माण झालेला आहे, त्याच्यावर भाष्य करत असताना कलाकारांवर गाडी का घसरते? बर, ते इव्हेंट मॅनेजमेंट विषयी काहीतरी सांगत होते की यांच्याकडून शिकावं इव्हेंट मॅनेजमेंट, मान्य. पण मग महिला कलाकारांचीच का नावं येतात का? परळीला कधीच कुणी पुरुष कलाकार गेला नाही का हो कार्यक्रमाला? त्यांची नावं का नाही येत? इव्हेंटमेंटचं तुम्हाला जर एक उदाहरण द्यायचंय तर पुरुष कलाकारांची नावं घ्या ना. महिलांची नावं घेऊन अतिशय कष्टानं ज्या महिला अतिशय छोट्या फॅमिलीमधून येऊन संघर्षमय आयुष्य जगत मोठ्या होतात आणि आपलं एक नाव कमवतात, त्यांची प्रतिमा ते असं बोलून डागाळतात, हे कितपत योग्य आहे? तुम्हाला उदाहरण द्यायचं, तुम्ही पुरुष कलाकारांची नावं द्या, पण त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या महिलांची नावं घेतली, त्याचा वापर केला, गैरवापर केला. त्यांनी स्वतःचा टीआरपी वाढवण्यासाठी महिलांची नावं घेतली, अतिशय कुत्सितपणे टिप्पणी केली, अतिशय कुत्सितपणे. एक कलाकार म्हणून वेगवेगळ्या शहरांमध्ये जाणं, प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हे कलाकारांचं काम आहे. आणि फक्त परळी नाही, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन मी याही आधी कार्यक्रम केलेले आणि यापुढेही करत राहणार, आणि सगळेच कलाकार करतात. याआधीही हजारो नेत्यांबरोबर, प्रतिथयश क्षेत्रातल्या सगळ्या मान्यवरांबरोबर फोटो आहेत. मग तो फोटोचा रेफरन्स उचलून तुम्ही कोणाही बरोबर असं नाव जोडून टाकणार का? हे एक महिला म्हणून, महिला कलाकार म्हणून मला अतिशय ही बाब निंदनीय वाटते. महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना हे कृत्य शोभत नाही. बरं, ते जे बोललेत ते इतकं इतकं कुत्सित आहे. अच्छा, त्या पण येतात का परळीला? अच्छा अच्छा. कोणाला जर नवा चित्रपट वगैरे करायचा असेल तर परळी पॅटर्न अवलंबावा, त्यांचा जे काय जवळचा पत्ता वगैरे. काय म्हणायचंय काय तुम्हाला?
तुम्ही फक्त महिला कलाकारांच्या चारित्र्यावर शिंतोडे नाही उडवत आहात, महिलांच्या कर्तृत्वावर सुद्धा तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करताय का? कुठल्याही पुरुषाच्या किंवा राजकारण्याच्या कुबड्यांशिवाय एखादी महिला स्वकर्तृत्वावर यशस्वी होऊ शकत नाही का? कष्टांनी आणि मेहनतीनं एखादा माणूस मोठा होतो याच्यावर तुमचा विश्वास का नाही बसत? ही अशी टिप्पणी करून तुम्ही माझी नाही, आम्हा महिलांची नाही, स्वतःची मानसिकता दाखवताय असं मला वाटतं आणि ही अतिशय खेदजनक बाब आहे. मला पाणी आणि टिश्यू द्या. महिलांची अब्रू, इस्पेशली फिल्म इंडस्ट्रीमधल्या महिलांवर फार सॉफ्ट कॉर्नर, फार सॉफ्ट टार्गेट, कोणीही यावं पटकन नावं घेऊन जावं. तुम्ही तुमच्या तुमच्या राजकारणासाठी, मी विनंती करते, तुमच्या वैयक्तिक राजकारणासाठी तुम्ही फिल्म क्षेत्रामधल्या महिलांच्या नावाचा गैरवापर करणं बंद करावं अशी मी त्यांना विनंती करते. आणि ज्या कुत्सितपणे त्यांनी टिप्पणी केली आहे या सगळ्या गोष्टीचा प्रसार माध्यमांसमोर हशा पिकवण्यासाठी त्यांनी उपयोग केलेला आहे. हे वागणं महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना शोभत नाही, ही अतिशय निंदनीय बाब आहे. आणि म्हणूनच ज्या कुत्सितपणे त्यांनी टिप्पणी केली आहे आणि हशा पिकवलाय, प्रसार माध्यमांसमोर कसं बोलावं, काय बोलावं याचं ज्यांना भान नाहीये त्यांना मी विनंती करते की त्यांनी तितक्याच विनम्रतेनं माझी जाहीर माफी मागावी. आणि फक्त माझीच नाही, माझ्याबरोबर अनेक महिलांचा त्यांनी चुकीचं नाव घेऊन उल्लेख केलेला आहे. आणि या गोष्टीचा एक उपयोग करून मी सगळ्यांना त्यांना हेही सांगू इच्छिते की अशा पद्धतीनं कुठल्याही राजकीय गोष्टीसाठी फिल्म इंडस्ट्रीमधल्या महिलांच्या नावाचा गैरउपयोग होता कामा नये.
पहा, मी कुठेही काल घसरलेलो नाही, काही नाही आणि त्यांनी माझा निषेध केलाय.
कॅमेरा लुक आणा, कॅमेरा लुक.
तर मला असं वाटतं त्यांनी माझं जे कालचं स्टेटमेंट आहे एस पी ऑफिसच्या समोरचं, ते पुन्हा एकदा रिवाईज करून पाहावं.
Mumbai Tak
त्याच्यात ऑब्जेक्शनेबल कुठलीही बाब मी बोललेलो नाही. आणि हा संतोष देशमुख यांच्या हत्येपासून हे डायव्हर्ट करण्याचा प्रकार आहे. इथून पुढं तुम्ही तो प्रश्न विचारू नका.
पण एक शेवटचा शेवटचा अण्णा अण्णा शेवटचा एक अण्णा शेवटचा
माझ्या ठाई माझ्या ठाई माझ्या ठाई prajakta mali हा विषय संपलेला आहे.
अण्णा शेवटचा प्राजक्ता अण्णा अण्णा शेवटचा
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही कलाकार आहोत, का खेचता असा साधा प्रश्न.
prajakta mali म्हणतात पुरुषांना का खेचता?
हे पहा, त्यांचा गैरसमज जे आहे तो त्यांनी दूर करून घ्यावा, त्यांनी रिवाइंड पाहावं आणि राजकारणामध्ये त्यांना खेचण्याचं वगैरे काही संबंध नाही. ते काय माझ्या दुश्मन नाही, माझी त्यांची नीटनाटकी ओळखही नाही बरं का. आणि मी फक्त त्यांचा महाराष्ट्राची हास्य जत्रा का काय तो कार्यक्रम पाहत असतो तेवढ्या पुरतं. जर त्यांनी माझा निषेध केला असेल तर मी त्यांचा निषेध म्हणून हास्य जत्रा बघायचं बंद करतो.
त्या म्हणतात धसांनी माफी मागावी, Suresh Dhas यांनी माफी मागावी असं मत आहे.
महिलांना का खेचता, पुरुषांना का खेचत नाही असं त्या बोललेल्या आहेत.
माफी मागावी असं म्हणणं आहे त्यांचं.
माझं मत असं आहे की मी माफी बिफी काही मागणार नाही. आणि हा विषय कृपया इलेक्ट्रॉनिक मीडियाला हात जोडून पाया पडून विनंती आहे. संतोष देशमुखच्या खून प्रकार, खुनाचा जो प्रकार झालेला आहे अतिशय निर्घृणपणे, अमानवी आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने खून केलेला आहे. या खून प्रकरणावरून तुम्ही कोणीकडे बी डायव्हर्ट हिरो हिरोईनकडे ढकलू नका. तुम्हाला माझी विनंती आहे. माणूस आमचं गेलंय, ज्याचं जळतंय त्याला कळतंय. लेकरं बाळं बघितलं नाही का तुम्ही एवढले एवढले? आता कशाला हे आणलंय तुम्ही? हे सोडून द्या. चला चला. हा डायव्हर्ट करण्याचा कोण डायव्हर्ट करीत असेल, कुणाचे त्यांचे आणि कुणाचे संबंध आहेत, वैयक्तिक मैत्री असेल, संबंध नाही म्हणत, संबंध शब्द परत घेतो.
कोण अण्णा आणि काय?
त्यांची बीड जिल्ह्यातल्या कोणत्या तरी एखाद्या व्यक्तीशी मैत्रीचे संबंध असावेत आणि त्या याच्यातनं मला वाटतं त्यांनी हे केलेलं असावं. माझी हात जोडून पाया पडून विनंती आहे प्राजक्ता ताईंना, हे आत्ता जे स्टेटमेंट केलं याच्यावरती तुम्ही थांबवा.
त्या भावूक झाल्या भावूक झाल्या प्रेसमध्ये.
निषेध त्यांनी आमचं, माझी चूक नाही झालेली. अरे बाबा, इव्हेंट मॅनेजमेंट होतं ना, तुम्ही पहिल्यांदा आल्यावर दिसतात तिथं.
अण्णा, त्या भावूक झाल्या प्रेसमध्ये,
काय काय इव्हेंट मॅनेजमेंट चालतंय आमच्या जिल्ह्यात, तेवढं जरा बघून या.
भावूक भावूक झाल्या प्रेसमध्ये.
भावूक झाल्या तरीही मला माझं मत आजही ठाम आहे, मी त्याच्यावरती राहणार नाही. त्यांनी माझा निषेध केला असेल तर एक वेळा त्यांना जाऊन मुंबईमध्ये मी भेटेल की हा हे तुमचं चुकीचं आहे ताई, तुम्ही चुकीच्या पद्धतीने बोललेलं लक्षात घेतलंय, आणखी एकदा काढतो मी ते, आणि त्यात जर काही चुकीचं मी बोललो असेल, माझ्या ठाई तर काय मी चुकीचं बोललेलो नाही.
टेक्निकली त्याचं तुमचं वाक्य चुकीचं नाही अण्णा, टेक्निकली तुमचं वाक्य चुकीचं नाही, पण
मी त्यांना नाही नाही त्यांना त्यांना कोणीतरी प्रेस घ्याव्याला लावली का काय हे त्यांनी विचारावं. पण माझी आपल्याला हात जोडून पाय पडून विनंती.
अण्णा तुमचं वाक्य टेक्निकली जरी चुकीचं नसलं
एक मिनिट आहे, एक मिनिट आहे का, टेक्निकली वगैरे मला अजिबात समजून सांगू नका.
जी,
मला टेक्निकली कळतं, नॉन टेक्निकल बी कळतं, गुरा मागलं कळतं, खुरप्याचं कळतं, सगळंच कळतं.
पण राजकारणात खेचल्यामुळे ते दुःखी असतील तर?
बरं का, राजकारणामध्ये कोणाची तरी कोंडी झालेली आहे म्हणून ती कोंडी फोडण्यासाठी अशा काही क्लृप्त्या लढवल्या जाऊ शकतात. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा फोकस डायव्हर्ट व्हावा यासाठी केलेली प्रेस कॉन्फरन्स.
आणि आजच केली जाते. मोर्चा.